नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर थंबनेल पाहून आपल्या व्हिडिओवरती आला असाल तर सर्वप्रथम आपल्या व्हिडिओला काय करा, पॉज करा आणि इथं मी ऑप्शन दिलेले आहेत, या ऑप्शनपैकी तुमचं कोणतं उत्तर आलेलं आहे त्या ऑप्शनमधलं उत्तर काढून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या. कारण हा प्रश्न जर तुम्ही सोडवला तर तुमच्या जास्त दिवस लक्षात राहील, त्यामुळे स्वतः शक्यतो सोल्युशन करण्याचा प्रयत्न करा. चला मग आपण हा प्रश्नाची संकल्पना काय ती समजून घेऊ, प्रश्न वाचून घेऊ. बघा, अनुक्रमे एक सेंटीमीटर, दोन सेंटीमीटर व तीन सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या तीन गोलाकार गोळे वितळून एक मोठा गोला तयार केला जातो. जर या प्रक्रियेत पंचवीस टक्के पदार्थ नष्ट झाला तर नवीन गोलाची त्रिज्या किती असेल? तर या पद्धतीचा हा प्रश्न आहे. मग सगळ्यात पहिले गोल आणि वर्तुळ यामधली संकल्पना समजून घ्या. गोल म्हणजे काय, तुम्ही जो पोलीस भरतीला फेकता तो गोळा, आणि वर्तुळ म्हणजे काय, तर वर्तुळ म्हणजे आपण म्हणू शकतो बांगडी किंवा कडं. काय म्हणू शकतो, बांगडी किंवा कडं, याला म्हणतात गोल. आणि याला काय म्हणतात मग, तर याला म्हणतात वर्तुळ. ही दोघांमधली संकल्पना आहे, बरोबर. आणि यातला जर आपल्याला हा पदार्थ काढायचा असेल तर याला म्हणतो आपण घनफळ. काय म्हणतो याला, घनफळ. त्याच्यामध्ये किती मटेरियल हे जर काढायचंय तर याला काय म्हणतो आपण, घनफळ. काय म्हणतो तर घनफळ म्हणतो. हे इथं लक्षात ठेवायचं आहे. मग आता घनफळ, तर मग याची संकल्पना काय असेल, सर्वात पहिले तुम्हाला एक सेंटीमीटर त्रिज्या असलेल्याचं घनफळ काढावं लागेल, दोन सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्याचं घनफळ काढावं लागेल आणि तीन सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्याचं घनफळ काढावं लागेल. म्हणजे आपण यांचे घनफळ पकडून घेऊ. काय आलं, एकाचं आलं एक्स, दुसऱ्याचं प्लस वाय प्लस झेड, बरोबर, झेड बरोबर यम, असा समजून चालू. सगळ्यांचं घनफळ किती आलं, बेरीज केली तर यम आलं. आणि मग यम, या यम पैकी पंचवीस टक्के पदार्थ, पुरा गोल किती पदार्थ निघाला त्याच्यामध्ये, यम निघाला. यम पैकी पंचवीस टक्के काढून घ्यायचा आणि मग त्याची काय काढायची, त्रिज्या काढायची. अशी या प्रश्नाची संकल्पना आहे. मग चला याच्यामध्ये आपण प्रत्यक्ष संख्या टाकून आता याला सोडवून घेऊ, बरोबर आहे. आता तुमच्याकडे सगळ्या संख्या उपलब्ध आहेत. चला मग प्रश्न सोडवायला लगेच सुरुवात करतो मी. तुम्ही शक्यतो व्हिडिओ पॉज करा आणि पुरेपूर प्रयत्न करून बघा, नंतरच स्पष्टीकरण करायला सुरुवात करा. मग वर्तुळाच्या घनफळाचं सूत्र काय आहे, तर वर्तुळाच्या घनफळाचं सूत्र आहे बघा, चार छेदामध्ये तीन, चार छेदामध्ये तीन आरचा घन गुणिला पाय. हे काय आहेत, गोलाच्या घनफळाचं सूत्र आहे. कशाच्या, हे गोलाच्या घनफळाचं सूत्र आहे. लक्षात ठेवा, वर्तुळाचं घनफळ काढलं जात नाही, तर वर्तुळाचं काय काढलं जातं, मग वर्तुळाचं क्षेत्रफळ काढलं जातं. हे इथं लक्षात ठेवायचं. मग चला प्रश्न आपण पुढे सोडवून घेऊ. आता आता एक सेंटीमीटर ज्याची त्रिज्या आहे त्याचा आपण घनफळ काढू, संख्या टाकून घेऊ. नंबर एक चा वर्तुळ एक सेंटीमीटर त्रिज्या आहे त्याची. मग हे बघा, मग चार छेदामध्ये तीन गुणिला एकचा घन गुणिला एकचा घन गुणिला पाय. आता याची सर्वांची जर आपण किंमत काढली तर बघा काय येणार आहे किंमत, मग तर याची किंमत येणार आहे बघा तीनचा एकचा घन किती, एक, हे तीन छेद चार जशाला तसं लिहून घेऊ. एकचा घन किती, एक, तीन छेद चार जसं तसं लिहून घेतलं. एकचा घन झाला एक आणि गुणाकारामध्ये किती आला तर पाय, गुणाकारामध्ये किती आला पाय. यांची जर क्रिया करून घेतली तर याचं घनफळ निघतं बघा चार छेदामध्ये तीन पाय. म्हणजे ज्याची एक सेंटीमीटर त्रिज्या आहे ज्या गोलाची त्याचे घनफळ किती निघलं तर त्याचं घनफळ निघलं बघा चार छेद तीन पाय एवढं त्याचं घनफळ निघलेलं आहे. मग इथं साईडला आपण ते लिहून ठेवू, चार छेदामध्ये तीन पाय, ज्याची एक सेंटीमीटर त्रिज्या आहे त्याचं एवढं घनफळ निघलेलं आहे. मग आता ही जागा आपल्याला खाली करून घेऊ आणि दुसऱ्याचा आपण इथं घनफळ काढू. दुसऱ्याची मग त्रिज्या किती आहेत, दोन सेंटीमीटरची आहेत, बरोबर आहे. मग दोन सेंटीमीटरची आहेत, मग सूत्रामध्ये टाकून घ्या चार छेदामध्ये तीन गुणिला दोनचा घन गुणिला पाय. मग घ्या याची क्रिया करून आता दोनचा घन किती आहे, मग सगळ्यात पहिले लिहून घ्या तीन छेदामध्ये चार दोनचा घन आहेत, सॉरी चार छेदात तीन, तीन छेद चार नाही, चार छेदामध्ये तीन, दोनचा घन किती आहेत आठ आणि गुणिला किती आहेत मग पाय. मग घ्या क्रिया करून आठ चौक बत्तीस, आठ चौक किती बत्तीस, बत्तीस छेदामध्ये तीन पाय, बत्तीस छेदात तीन पाय. हे आलं ज्या गोलाची दोन सेंटीमीटर त्रिज्या आहे हे झालं त्याचं घनफळ. हे पण इकडे लिहून घेऊ. एकचं झालं, आता हे दोन नंबरचं काय बत्तीस छेदामध्ये तीन पाय, बत्तीस छेदात तीन पाय. हे जो आपला दुसरा दोन सेंटीमीटर त्रिज्या असणारा गोल आहे हे त्याचं घनफळ आहे. दोन नंबरला इकडे लिहून घेतलं साईडला आपण. चला मग पुढे प्रश्न सोडून घेऊ आपण. आता पुढचा म्हणजे आता तिसऱ्या गोलाचं घनफळ काढावं लागणार आहे आपल्याला. काय करावं लागणार आहे, तिसऱ्या गोलाचं घनफळ, त्याची त्रिज्या किती मग तीन सेंटीमीटर त्याची त्रिज्या आहे. तर मग बघा घ्या संख्या टाकून चार छेदामध्ये तीन गुणिला त्रिज्या तीन आहे म्हणून तीनचा घन, तीनचा घन गुणिला पाय, गुणिला किती पाय. झालं क्लिअर मग इथपर्यंत. मग घ्या क्रिया करून यांची आता तीनचा घन किती आहे, चार छेदामध्ये तीन लिहून घ्या पहिले, गुणाकारामध्ये तीनचा घन किती तर नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, तीनचा घन किती आहेत सत्तावीस गुणिला पाय, गुणिला काय तर पाय. आता यांची क्रिया करून घ्या, इथे कॅन्सलेशनची क्रिया होते एका ठिकाणी. तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ चौक छत्तीस, छत्तीस पाय. या दोघांचा आपण गुणाकार केलेला आहे, लक्षात ठेवा छत्तीस पाय. मग तिसरा ज्याची त्रिज्या तीन सेंटीमीटर आहे तर त्याचं घनफळ किती आलेलं आहे तर मग छत्तीस पाय एवढं घनफळ आलेलं आहे. तिसऱ्या गोलाचं घनफळ छत्तीस पाय. आता यांची सगळ्यांची काय करायची बेरीज करायची. यांची सगळ्यांची काय करून घ्यायची आता बेरीज करायची आहेत, कारण की आपल्याला तिघांचे पण काय मिळालेले आहेत? घनफळ मिळालेले आहेत. मग तिघांच्या घनफळाची काय करून घेऊ आपण आता बेरीज करून घेऊ. मग तिघांच्या घनफळाची बेरीज करायला पहिला पहिल्याचं घनफळ काय तर चार छेदामध्ये तीन पाय अधिक तीन बत्तीस छेदात तीन गुणिला पाय अधिक छत्तीस पाय, छत्तीस काय पाय. तर बघा आता याच्या छेदामध्ये पहिल्याच्या छेदात तीन आहे, बरोबर आहे. पहिल्याच्या छेदामध्ये किती आहे? तीन आहे. दुसऱ्याच्या छेदामध्ये तीन आहे आणि तिसऱ्याच्या छेदामध्ये काहीच नाही. म्हणून याच्या छेदामध्ये छेद समान करण्यासाठी जर तीन लिहिला तर तुम्हाला माहिती आहे छेदात तीन लिहिला म्हणून अंशामध्ये पण तीन न गुणावं लागल, बरोबर. मग आता याला सोडून घेऊ. आता आपण सगळ्यात पहिले काय करू, हे जो पायचं जे चिन्ह आहे प्रत्येक ठिकाणी आहे, मग त्याला कंबाईन बाहेर काढून घेऊ. कसं काढायचं मी तुम्हाला व्यवस्थित सांगतो, नियम माहिती असेल तुम्हाला कदाचित. बघा याला द्यायचं कंस, कंसामध्ये द्यायचं तीन छेदामध्ये चार, बरोबर. हे चिन्ह सोडून द्यायचं सध्याला, प्लस सॉरी चार छेदात तीन लिहायचं, जे आहे तेच घ्या, व्यस्त वगैरे करू नका, बरोबर. चार छेदामध्ये तीन अधिक संख्या संख्या खाली घेऊन घ्या, अपूर्णांक फक्त बत्तीस छेदात तीन. आणि याची क्रिया करून घ्या. आता छत्तीस गुणीला तीन जर केलं तर उत्तर येतं एकशे आठ. किती येतं उत्तर? एकशे आठ उत्तर येतं. आणि एकशे आठ छेदामध्ये किती? तीन. आता हा कंस बंद करा आणि कंबाईन कंसाला गुणाकारामध्ये पाय लिहून ठेवा, म्हणजे कंसातील सगळ्या संख्यांना पाय हा काय लागू झालेला आहे. आता इथपर्यंत समजलं तुम्हाला सगळ्यांना. तर मग यांची बेरीज करून घ्या. मग बघा चार प्लस बत्तीस जर केले तर उत्तर येतं छत्तीस आणि छत्तीस प्लस एकशे आठ जर केले तर उत्तर येतं एकशे चौवेचाळीस. किती येतं उत्तर? एकशे चौवेचाळीस. आणि एकशे चौवेचाळीस भागिले किती? तीन. एकशे चौवेचाळीस भागिले किती आहे तर तीन आहे बघा. आणि कंसाच्या बाहेर येत कोण? पायचं चिन्ह. कंसाच्या बाहेर कोणतं चिन्ह आहे? पायचं चिन्ह आहे. मग सगळ्यात पहिले कंस सोडून घ्यावं लागेल. मग घ्या सोडून तीन एक तीन, तीन चोक बारा, बरोबर, तीन आठ चोवीस. म्हणजे आपलं उत्तर काय आलं या कंसाचं पूर्ण? तर उ-, कंसाचं उत्तर आले आहेत अठ्ठेचाळीस. कंसाचं उत्तर किती आलं तर अठ्ठेचाळीस आलं. आणि आपण आता पायसोबत जर गुणाकार करून घेतला तर उत्तर काय येतं सगळ्याचं? अठ्ठेचाळीस पाय. किती उत्तर येतं? अठ्ठेचाळीस पाय. म्हणजे आपले जे तीन गोल आहे त्या तीन गोलाच्या घनफळाची बेरीज किती आली आपली? अठ्ठेचाळीस पाय आली. किती आली बेरीज? अठ्ठेचाळीस पाय आलेली आहे. हे इथे लक्षात ठेवा. चला मग आपण आता पुढं प्रश्न सोडून घेऊ. आता हे अठ्ठेचाळीस पाय इथं वरती लिहून ठेवतो, मला बाकीची जागा खाली करायची तिथं. मग अठ्ठेचाळीस पाय, बरोबर, याला याची किंमत अठ्ठेचाळीस पाय. चला मी बाकीचं मिटवून घेतो. मग आता आपल्याला मोठ्या घनाची काय मिळाले? आता घनफळ मिळाले. तिघांच्या घनाची बेरीज काय झाली तर आपल्याकडं मिळालेली आहेत. परंतु काय झालं, हे जे आपण घनफळ काढलेलं आहे एवढं मटेरियल झालं आपला, हा एवढा पदार्थ झाला, पण याच्यापैकी पंचवीस टक्के पदार्थ काय होऊन गेला आपला? खराब झालेला आहे, नष्ट झालेला आहे. मग काय करायचं आता? ह्यो अठ्ठेचाळीस पदार्थ म्हणजे अठ्ठेचाळीस पाय पदार्थ म्हणजे किती टक्के झाला तर शंभर टक्के. किती टक्के? शंभर टक्के. मग या शंभर टक्क्यापैकी जर पंचवीस टक्के खराब झाला असेल तर मग आपल्याकडे किती टक्के उरला? पंच्याहत्तर टक्के. किती उरला तर पंच्याहत्तर टक्के. मग पंच्याहत्तर बरोबर किती? मग या क्रिया करून याची पण आता मग तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. अठ्ठेचाळीस पाय गुणिला पंच्याहत्तर, अठ्ठेचाळीस पाय गुणिला पंच्याहत्तर छेदामध्ये शंभर, छेदामध्ये शंभर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चोक शंभर, चार एक चार, चार एक चार, चार दुने आठ, चार दुने आठ आणि बारा त्रिक किती? छत्तीस. याचं सगळ्याचं उत्तर किती आलं? छत्तीस पाय, छत्तीस पाय. म्हणजे आपण जो नवीन गोल बनवणार आहेत, बरोबर, आपण जो नवीन गोल बनवणार आहेत त्या गोलाचं घनफळ किती असणार आहे मग? छत्तीस पाय एवढं घनफळ असणार आहे. किती असणार आहे घनफळ त्याचं? छत्तीस पाय एवढं घनफळ असणार आहेत. मग आता आपल्याला नवीन गोलाचं घनफळ मिळालेलं आहे, ते मी इथं लिहून घेतो. नवीन गोलाचं घनफळ आलेलं आहे छत्तीस पाय. किती आलेले आहेत? छत्तीस पाय इथं आलेलं आहे. बाकीचे आपल्याला जागा खाली करून घेतो. आता याला मिटवून घेतो. चला, झालंय मिटवून. आता प्रश्न थोड्यावर राहिला आहे आपला. मग आता छत्तीस पाय आलं तर मग आता पुन्हा या सूत्रामध्ये याला टाकायचं, बरोबर. मग घनफळ किती येत? मग घनफळ लिहायचं छत्तीस पाय, घनफळ लिहायचं छत्तीस पाय बरोबर सूत्र लिहायचं चार छेदामध्ये तीन आरचा घन गुणीला पाय, गुणीला काय करायचं आहे? पाय करायचं आहे. मग सगळ्या इथं पहिले आता इथे कॅन्सलेशनची क्रिया होईल. हा पाय आणि हा पाय कॅन्सल होऊन जाईल, हा पाय आणि हा पाय कॅन्सल होऊन जाईल. आणि मग इथं काय राहील? फक्त छत्तीस बरोबर आरचा घन. काय राहील? छत्तीस बरोबर आरचा घन. याचा व्यस्त होऊन गुणाकारच्या या साईडला येईल, बरोबरच्या, सॉरी गुणाकारच्या नाही, हे जे बरोबरचं चिन्ह आहेत हे आपण इथं घेतलं, याच्या साईडला इकडे येईल. इकडे आल्यानंतर याचा व्यस्त होईल. मग व्यस्त काय होईल? तर गुणाकारामध्ये तीन छेदात चार होईल. तीन छेदामध्ये किती होईल? चार होईल. मग क्रिया करून घेऊ याची आता. बघा, चार एक चार, चार नऊ छत्तीस आणि नऊ त्रिक सत्तावीस. मग आपल्याकडं सत्तावीस बरोबर किती झाले मग? आरचा घन. मग आर बरोबर किती असेल? तर आर बरोबर असेल मग तीन. आर बरोबर किती असेल? तीन असेल. आणि आपला पर्याय किती होता? तर पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. आता तुम्हाला वाटलं असेल सर प्रश्न डायरेक्ट एकच प्रश्न जवळपास आपला दहा एक मिनिटाच्या आसपास गेलेला आहे, तरी पण मग मी तुम्हाला सांगतो असे प्रश्न वेळ खवा असतात, पण मग हे प्रश्न तुम्हाला नऊ हजार लोकांना क्रॉस करून जाणार आहे. जर दहा हजार लोक एक्झाम देत असतील तर मग त्याला वेळ द्यावाच लागणार आहे. आणि हा प्रश्न मी तुम्हाला समजून सांगत होतो म्हणून एवढा वेळ लागला, नाहीतर मग हा प्रश्न तुम्हाला सांगतो एका मिनिटाच्या आत सॉल्व्ह होतो. प्रश्न समजला असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करून घ्या. प्रश्न संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुमच्याकडे असे प्रश्न असतील तर मला खाली दिलेल्या स्क्रीनवर तुम्हाला एक खाली नंबर दिसतोय इथं, तर या नंबरवरती काय करा, तर या नंबरवरती पाठवून द्या प्रश्न तुमच्याकडे असेल तर मी नक्की सोडवून देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.